भाषण केलं, इतरही तीन चार वक्त्यांनी भाषणं केली. अमोलच्या आणि दौलतच्या दोन्ही भाषणाला तुम्ही हात वर करून प्रतिसाद दिला. मग आता काम झालं, भाषण कशाला करू? हो म्हणले की नवा काळ आहे, काम सरो वैद मरो. आता तुम्ही सगळ्यांना हो म्हणल्यावर पुढचं कामच मिटलंय. मला वाटतं भाषण करायची फार गरज नाही.
मी बोलणार आहे, हे सगळे कार्यकर्ते बसलो हो, पंतराव गुरुजी मुळे.
लक्ष्मणराव बसा. रामाचे भाऊ लक्ष्मण किती शांत राहावं लागतंय. हा, हे एक देश आणि राज्य राजकारणाच्या विचित्र अवस्थेतून जाते. यापूर्वी अनेक सरकारं झाली, विरोधी सरकारं झाली, पण मागच्या पाच दहा वर्षामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये साडेसात वर्ष महाराष्ट्र घाणेरड्या राजकारणाचं, कधी आदर्श राजकारणाचं केंद्र होतं, पण घाणेरड्या राजकारणाचं केंद्र हे भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रामध्ये केले. ज्यांनी पक्ष स्थापन केले, मग ते शरद पवार असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, त्यांचे पक्ष चोरण्याचं काम, त्यांचे चिन्ह चोरण्याचं काम, त्यांचे आमदार फोडण्याचं काम, फोडाफोडीचं काम, ईडीची भीती, चौकशाची भीती, वेगवेगळे आरोप आरोप दुसऱ्या पक्षात असताना करायचे आणि स्वतःच्या पक्षात घेऊन पुन्हा त्याला स्वच्छपणे मंत्री करायचे. हे एक वेगळं राजकारण, लोकांच्या प्रश्नापासून दूर असलेलं राजकारण केंद्रात आणि महाराष्ट्रात सुरू झालंय. केंद्र सरकारच्या अनेकविध गोष्टी आहेत, मी दोनच उदाहरणं सांगतो. एक सव्वा वर्ष दिल्लीच्या बॉर्डरवर शेतकरी आंदोलन करतात, देशाचे पंतप्रधान शेतकऱ्याच्या बाबतीत एक शब्दही बोलत नाही. मणिपूरमध्ये एका विशिष्ट जमातीला टार्गेट केलं जातं, देशाचे पंतप्रधान त्या बाबतीत सुद्धा एक शब्द बोलत नाही. हरियाणाचे शेतकरी आज नऊ महिने दिल्लीच्या बॉर्डरवर बसून हरियाणामध्ये आंदोलन करतायत, त्यांच्या बाबतीत बोलत नाही. इतके मगरूर पंतप्रधान यापूर्वी भारत देशानं पाहिले नाही. सत्तर टक्के समाज शेती शेतीवर अवलंबून असताना त्याच्या प्रश्नावर बोलायचं नाही आणि उलट त्यांनी आंदोलन केलं म्हणून दहा वर्षात त्याच्या शेतमालाचे भाव वाढू द्यायची नाही, इतकी कुटील नीती मोदी सरकारच्या काळामध्ये चालू आहे.
विकासाची खूप मोठी भाषा करतात, पण अन्न सुरक्षेखाली एकशे चाळीस कोटी लोकांना आजही अन्न सुरक्षा द्यावी लागते. अन्न ऐंशी कोटी लोकांना पाच वर्ष फुकट देण्याची घोषणा करावी लागते. मग कोणत्या प्रगतीकडे चौदा पासून चोवीस पर्यंत महाराष्ट्राला आणि देशाला नेलंय? महाराष्ट्राचं या अडीच वर्षातलं जर चित्र पाहिलं तर लोकांचे प्रश्न, सामान्य माणसाचे प्रश्न याच्यापासून हे मंत्रिमंडळ पूर्णपणे दूर दूर गेलेलं आहे. स्वतःच्या खुर्च्या वाचवण्यात, स्वतःचं सरकार वाचवण्यात, पचास खोके एकदम ओके हे कधी महाराष्ट्राला याच्यापूर्वी माहीत नव्हतं, पण अशा परिभाषा करून माणसांचे बाजार, आमदाराचे बाजार करून सरकार स्थापन करायचे आणि टक्केवारी वसमत पंथे नाही तर महाराष्ट्रामध्ये टक्केवारीचं, गुत्तेदारीचं, भ्रष्टाचाराचा कळस झालेला आहे. सामान्य माणसांच्या योजनाला पैसे नाहीत, पीक विम्याला द्यायला पैसे नाहीत, बँकेतून दोन हजार, चार हजार, पाच हजाराचं डिमांड करायचं तर त्याला पैसे नाहीत आणि मतदाराला आकर्षित करण्याच्या योजना मग राज्य दिवाळखोरीकडे नेऊन सुद्धा अशा योजना जाहीर करण्याचा सपाटा लावलेला आहे. त्यांचेच सिनियर मंत्री गडकरी म्हणतात की अशा योजनावर शासनाचा पैसा खर्च करून राज्याचा विकास होत नाही. पण पराभवाची भीती वाटत असल्यामुळं, निवडणुकीमध्ये पराभव होतो हे सर्वे दाखवत असल्यामुळं अनेक फुकट वीज योजना अडतीस अडतीस निर्णय दोन तासाच्या कॅबिनेटमध्ये होतात. कॅबिनेटमध्ये महाराष्ट्राचा प्रश्न असतो, एका प्रश्नावर किमान पाच ते दहा मिनिट चर्चा व्हायला पाहिजे, पण साठ मिनिटामध्ये अडतीस निर्णय, मग कोतवालाच्या पगारवाढ असतील, पोलीस पाटलाचे असतील, सरपंचाचं मानधन असतील, म्हणजे सगळं आओ चोरो बांधो भारा, आधा हमारा आधा तुम्हारा अशी लूट महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. ही लूट गरीब माणसाला परवडणार नाही.
मला कळतं रे.
आपल्या योजनेची काय हाल आहे? प्रगतीची भाषा करतात, आठ तासामध्ये दहा वेळा लाईन ट्रिप होते. केबल मिळतात का, किटकॅट मिळतात का, आणि कोणत्या प्रगतीची भाषा करताय? कधी काळी एम एस सी बी कडे चौदा पंधरा हजार रुपयाचं, अगोदर तर पाच हजार रुपयाचं कोटेशन भरलं तर खांब मिळायचे. आज विजेच्या एकेका खांबाला एक लाख रुपये ट्रान्सफॉर्मर पाहिजे असेल तर तीन तीन लाख रुपये द्यावं लागलेत. एका बाजूनं द्यायचं, लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये द्यायचे आणि सोयाबीनच्या भावात एकरी वीस हजार तीस हजार काढून घ्यायचे. अशी ही व्यापारी योजना या महाराष्ट्र सरकारनं आणलेली आहे. आपण जागं झालं पाहिजे.
पैसे एवढे झालेत की जसं आमदार खर खासदार खरेदी केले तसं निवडणुकामध्ये माणसं खरेदी करायची सुद्धा यांची तयारी आहे. पण अजिबात अशा भूलथापाला बळी पडू नका. हे एक वर्ष दिवस देतील आणि पाच वर्ष तुम्हाला पुन्हा लुटतील. आपल्या मतदारसंघात दादागिरी, दडपशाही यापूर्वी कधी नव्हती. शिवसेनेचा आमचा निवडणुकीत तीव्र विरोध असायचा, पण कधी पोलीस स्टेशनला शिवसैनिकांना जावं लागलं नाही आणि राष्ट्रवादीला सुद्धा कधी शिवसैनिक जावं लागलं नाही. आता तर ग्रामपंचायतमध्ये, सोसायटीमध्ये हस्तक्षेप, विकासाच्या नावाखाली फक्त बजेट आणायचे, त्या बजेटच्या कामाचा दर्जा किती चांगला राहिला, केलेला रस्ता किती दिवस चांगला राहिला. बंधाऱ्याचं उद्घाटन मीच केलं होतं का आशेगावच्या, मला वाटतं अजून त्याच्यात पाणी थांबलं नाही. मूळ बंधारा पन्नास लाखाचा होता, पुन्हा सुधारित मान्यता काही पंच्याहत्तरची आली आणि आज तो सव्वा कोटीचा बंधारा झालाय. सव्वा कोटी खर्च झालेत पण त्याचं पाणी शेतकऱ्याला मिळालं नाही. हा विकास तुमच्या आमच्या कामाचा नाही. हा काही माणसाचा विकास होऊ शकतो, जनसामान्याचा विकास ह्याच्यातून होत नाही. जनसामान्याचा विकास हा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि बाळासाहेब ठाकरेची शिवसेना यांच्या काळात झालेला आहे. यापूर्वी काँग्रेसच्या काळात झालेला आहे. तो विकास पुन्हा एकदा आपणाला जर सुधारायचा असेल तर महाराष्ट्रामध्ये यांना हद्दपार करण्याची गरज आहे. दो चारशे पारची भाजप लोकसभेमध्ये भाषा करत होता, दोनशे चौवेचाळीस वर आले. आणि माझ्या राजकीय अनुभवातून सांगतो, केंद्रातलं सरकार पाच वर्ष टिकत नाही. हे सरकार पाच वर्ष पाहणार नाही, कारण दोन टेकू असे अवघड आहेत की ते त्यांच्या राज्याला एवढे पैसे मागतायत, ते ब्लॅकमेल करायलेत, आमच्या राज्याला एवढे पैसे द्या नाही तर आम्ही नाही. ज्या पंतप्रधानांनी मागच्या दहा वर्षामध्ये एकही निर्णय मागे घेतला नव्हता, पण हे सरकार स्थापन झाल्यावर चारच महिन्यामध्ये सहा निर्णय नरेंद्र मोदीला परत घ्यावे लागले. शेतकऱ्यावरचा राग काय माहिती का? त्यांनी मोठ्या कंपन्यासाठी तीन काळे कायदे आणले होते, ज्या काळ्या कायद्यांच्या विरोधासाठी दिल्ली बॉर्डरवर एक वर्ष शेतकरी बसले. एक वर्षानंतर तिन्ही कायदे हे परत घेतल्या गेले. अत्यंत शेतकरी विरोधी कार्यकर्ते ते कायदे होते. मी कधी विस्ताराने त्याच्यावर बोलेल, आज फार लांबलचक बोलत नाही. मतदारसंघामध्ये आमदार स्वतःसाठी व्हायचं की लोकांसाठी, हे ज्याचं त्यांनी ठरवायला पाहिजे. मी दहा वर्ष होतो, मी कधीही स्वार्थ केला नाही, झाला तेवढा परमार्थ केला, विरोधी पक्षाचा सुद्धा द्वेष केला नाही. निवडून येताना मी एका राष्ट्रवादीचा म्हणून निवडून येत होतो, पण त्यानंतर मी दोनशे गावाचा, तीन लाख लोकांचा आणि सर्व जाती धर्माच्या प्रतिनिधीचा म्हणून काम करत होतो.
आज ती गोष्ट राहिली नाही. समाजा समाजामध्ये वाद लावले जातात, माणसा माणसामध्ये भांडणं लावली जात आहेत. हे तुमच्या आमच्या सामाजिक आरोग्यासाठी चांगलं नाही. विकासाच्या काय नव्या योजना आणल्या? किती तरुणाईला तुमच्याबरोबर एकोणीसला तरुणाई फिरली. मी मुद्दाम थांबलो एकोणीसला. मी थोडा स्वाभिमानी आहे. चौदाच्या निवडणुकीत हारलो, माझ्या मनाला जरा लागलं होतं, म्हणलं आपण एकोणीसला दुसऱ्या कुणाला पुढं करू आणि जे दोन तीन कार्यकर्ते होते त्यातून हा चांगला कार्यकर्ता म्हणून याला पुढं केलं. पण एकोणीस ते चोवीस मध्ये आम्ही सोबत असल्यामुळं माझ्याकडे फार कोणी तक्रारी केल्या नाही. या सहा महिन्यामध्ये प्रचंड तक्रारी सुरू झाल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर. आणि मलाही आश्चर्य वाटलं की पाच वर्षात माणूस शेतकरी पुत्र ते लक्ष्मी पुत्र कसा होऊ शकतो, या गोष्टीने मला सुद्धा धक्का बसला. पण आता वेळ गेलेली आहे, वेळ गेल्यानंतर त्याचा उपयोग नसतो. पुन्हा या मतदारसंघाला जर भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त, दर्जेदार मतदारसंघ जर करायचा असेल, उद्या नवीन कारखानदारी आणायची असेल, युवकासाठी गृह उद्योग आणायचे असतील, तर तुम्हाला पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेची साथ द्यावी लागेल, ही विनंती या निमित्तानं करतो. शिवसैनिकांना एक विनंती करतो की आपण एवढे दिवस जरी वेगळे होतो तर आज आघाडी म्हणून आपण एकत्र काम केलंय. लोकसभेला राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी इमाने इतबारे काम केलंय. मी आपणाला ग्वाही देतो की फक्त मी निवडणुकीपुरता तुमचा उपयोग घेणार नाही. राष्ट्रवादीच्या बरोबरीचा दर्जा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना पाच वर्ष राहील हा मी तुम्हाला आत्मविश्वास देतो आणि तुम्ही तो निर्णय घ्या. ज्यांच्या आधारावर तुम्ही मागचे वीस वर्ष लढले त्या आधारानेच आता पक्ष बदललाय, त्याच्यामुळं तुम्हाला सुद्धा मदतीची गरज आहे. मी घेऊन सगळ्यांना सोबत चालतो, माझ्यामध्ये तेवढी धमक आहे. तर विनंती करतो की काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी शंभर टक्के विश्वास माझ्यावर टाकावा. प्रयोग खूप चालले, काही तरी आमिष दाखवायचं आणि निवायचं, दस्ती घालायची. अरे माणसं मनाचा वसमत विधानसभेचंच मन बदललंय. चार दोन माणसं इकडे तिकडे गेल्यानं काही फरक पडत नाही. वसमत विधानसभेचं मन बदललंय, तुमच्यावरून मन उतरलंय. तुम्हालाच एकोणीसला लोकांनी डोक्यावर घेतलं होतं. आज लोक एका आवाजावर कोणत्या वाहनाची व्यवस्था न करता एवढ्या मोठ्या संख्येनं आशेगावमधून येतात. तर मी पुन्हा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि विनंती करतो की चांगल्याला वाढवायला मेहनत करावं लागते, फवारावं लागते, खत द्यावं लागते, निंदावं लागते. गांजर गोट्याला निंदावं लागत नाही, फवारावं लागत नाही, औषध करताना खरं खत द्यावं लागत नाही. राजकारणात सुद्धा जे गांजर गोटे वाढलेत हे तणकट जर तुम्हाला निर्मळ करायचं असेल, हा महाराष्ट्र स्वच्छ करायचा असेल तर दो सगळ्यांना विनंती करतो की उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी साथ द्यावी. माझ्या कार्यकर्त्याला एक सूचना देतो, संयोजन समितीला, की हे इतका लावा जमा घेऊन फिरायचं नाही, अजिबात नाही. आपण सगळी काबाड कष्ट काम करणारी माणसं, आपला एकही पैसा हरामाचा बिना घामाचा येत नाही. त्याच्यामुळे कोणी फिरत असेल पन्नास पन्नास गाड्या घेऊन, मी या मतदारसंघात पाच वेळा फिरलोय, एक नाही तर दोन गाडी. समोरच्याला साखऱ्यापत्तीचा किती ताप देतात, शंभर कप सोयऱ्याला चहा आणि बिनबोलिवलेले सोयरे. याच्या पुढे हे अजिबात बंद करा. एक गाड्या दोन गाड्या गावात जायच्या, गावाला विनंती करायची. आपल्या देशातला मतदार खूप सुज्ञ आहे. दौलत इंदिरा गांधीला मतदार पाडतो आणि अठरा महिन्यातच पुन्हा इंदिरा गांधीला निवडून देतो. जरी तुम्हाला मतदार अज्ञानी वाटत असतील, येडे वाटत असतील, मी कधीच समजत नाही. देशातला मतदार हा अत्यंत सुजाण आहे, त्याला काय चांगलं आहे काय वाईट आहे कळतंय. एकोणीसला मीही फसलो आणि तुम्हीही फसले, झाली चूक दोघांची, मी होतो पापी, झाली चूक दोघांची. तर आता ही या निवडणुकीत सुधारायला पाहिजे, नाही तर पुढचे पंधरा वीस वर्ष या मतदारसंघामध्ये मस्ती, दादागिरी आणि आरेरावी चालणार आहे. गुत्तेदारीशिवाय, पैशाशिवाय, काम दिल्याशिवाय आज काय परि कार्यालयाची परिस्थिती आहे. सातबारा पाहिजे, पैसे काढा. रेशन कार्ड काढायचंय, पैसे काढा. तहसीलला फेरफार करायचा आहे, वीस हजार पन्नास हजार. बापाचं शेत मुलाच्या नावानं करायला पन्नास हजार का माजलेत एवढे अधिकारी? कारण कुठंतरी आम्ही आमदार खासदार शर्मिंदे झालो तर अधिकारी माजतात. हे सगळं जर आपणाला आपल्या जिल्ह्यातलं बंद करायचं असेल तर कृपया बदल करा. आपल्या विधानसभेपासून सुरुवात करा. महाराष्ट्रात बदल होतोय, मी वेगवेगळे सर्वे वाचतोय. महाराष्ट्रामध्ये एकशे ऐंशी ते दोनशे जागा येत आहेत, एकशे ऐंशी ते दोनशे जागा येत आहेत. आणि ज्या शाहू फुले आंबेडकरांचं आपण नाव घेतो त्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं सरकार, गरिबाचं सरकार आपल्यामध्ये येणार आहे. गरिबांनी जागं झालं पाहिजे. तुम्ही विचार करा, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी किती गरीब आमदार तुम्ही निवडून दिले?
आजचं राजकारण पाहिलं तर ते आता जुना काळ आला का काय, ते लढाईचे दिवस, तलवारी, भाले, बर्चे. ही लोकशाही. लोकशाहीमध्ये लढाई ही विचाराची पाहिजे, विकासाच्या विचाराची लढाई पाहिजे. आम्ही काय केलं पाहिजे, तुम्ही काय केलं पाहिजे, एवढे लावाजमे घेऊन पन्नास पन्नास गाड्या घेऊन फिरण्याचं अजिबात कारण नाही. आपली भूमिका लोकांसमोर मांडायची, विनंती करायची. लोक निर्णय घ्यायला सुज्ञ आहेत आणि लोकांनी दिलेला निर्णय मान्य केला पाहिजे. निवडून आलं तरी माजलं नाही पाहिजे आणि पडलं तरी लाजलं नाही पाहिजे. लोकसेवेचं काम हे कायम केलं पाहिजे. ही भूमिका शरद पवार साहेबांनी सांगितलेली आहे, वसंतदादांनी भूमिका सांगितलेली आहे की सत्तेचा उपयोग फक्त मदतीसाठी करा, सत्तेचा उपयोग त्रास द्यायला करू नका. काय करतंय भाजप आणि आता हे सगळे, याची ईडी चौकशी लाव, त्याची ईडी चौकशी लाव. मग ते पक्षात येतो म्हणला की ईडीची चौकशी बंद, निरमा पावडर त्याला निर्मळ धुवायचं आणि आपल्या इथं मंत्रिमंडळ करायचं, मंत्री करायचं. अजित पवार आपलेच उदाहरण, सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला म्हणून त्याच्यावरती मध्य प्रदेशमध्ये आरोप करणारे पंतप्रधान त्यांच्या पक्षात गेल्यावर त्यांना उपमुख्यमंत्री करतात. इतके मोठ्या पदावर राहून देशाचे पंतप्रधान जर खोटं बोलत असतील तर हे बारके चिल्ले पिल्ले तर तुम्हाला येरीच बनवून टाकत असतील. त्याच्यामुळे या सगळ्यापासून सावध राहा आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये एकट्या दांडेगावकरचं नाही तर हे आपल्या सगळ्यांचं मतदारसंघाचं काम, सगळ्या समाजाचं काम म्हणून आपण सगळे मदत करा, एवढीच विनंती करतो. उशीर झालाय, सगळ्यांचे जेवण राहिलेत, माता भगिनीला घरची चिंता लागली असेल.